तुम्ही कीर्तनाकडे वळत नाही, तुम्हाला किर्तन कळत नाही, यात तुमची चूक नाही. माऊली सामर्थ्याने सांगतात, तुमचं केलेलं पाप तुम्हाला धर्म मंडपात बसू देत नाही, हे सगळ्यात मोठं सत्य आहे. नामासी विनमुख तो नर पापिया, हरिविन धावया तुका म्हणे नाड पाप ठाकी हिता. जमेल तसं विठ्ठल गाना. घरी आहात ठाई जमेल सोनी, मंदिरात जमेल तसं, काही हरकत नाही. भजनात गोडवा आहे महाराज. याचा अर्थ कसंही गा असं नाही, गा रे तर जमतंय, जमाय काय नाही त्याला काय, डोंगराची हवा न व्हायला श्वासानं जमतंय. फडगुरुजी ह्यातली जर उठली तर आपला फड काय लागू द्यायची नाही महाराज. त्याच्यामुळं आपला फळ टिकवण्यासाठी तुम्ही फक्त शब्दांचा गैरअर्थ घेऊ नका. मी ऊसाचा फड म्हणलं. हा, संप्रदायाचं वैभव असणारी मंडळी आहेत ही. ह्यांना मी यांच्याकडे जास्त बघून किर्तन सुद्धा करत नाही, मी यांच्याकडे जास्त बघून विनोद सुद्धा करत नाही. कारण जेव्हा मी काहीच नव्हतं तेव्हा ह्यांच्याकडे बघून परमार्थ करावा असं शाश्वत पद्धतीने वाटणारी लेकरं आहेत आम्ही. ही ती मंडळी आहेत. गंभीर गुरुजी असतील, व्यंकटेश दादा असतील, आमचे रविदादा असतील, आमचे प्रवीण दादा असतील, आमचे महाराज असतील, ही सगळी मंडळी माझ्यापेक्षा वरिष्ठ आहे ज्ञानाने, अनुभवाने, सामर्थ्याने, भक्तीने, तपश्चर्येने. यांची फार मोठी तपश्चर्या आहे. लोकांना वाटतं पण प्रसिद्धी हा सुद्धा चमत्कार नाही, पैसा हा सुद्धा चमत्कार नाही. ज्ञानोबारायांनी भिंत चालवली गेली, तुकोबारायांचा गाथा तरला, रेड्यामुखी वेद बोलावला गेला, हा चमत्कार नाही, हे आधी समजून घ्या. कळतंय का? हा चमत्कार नाही. 36 वर्ष जगाच्या मालकानं नातांच्या घरी कावडीनं पाणी वाहिलं, हा चमत्कार नाही. 27 दिवस चोखोबरांच्या बायकोचं बाळंतपण जगाच्या मालकानं साडी नेसून केलं, हा चमत्कार नाही. हे संतांच्या तपश्चर्येचं फळ आहे, ज्याला पांडुरंगाची कृपा साध्या भाषेत म्हटलं जातं. विचार करा ना, ज्या तुकोबारायांनी 25 बैलगाड्या कर्जपत्रांच्या पाण्यात बुडवल्या इंद्रायणीमध्ये, किती? 25 बैलगाड्या कर्जपत्रांनी भरल्या होत्या. एका कागदावर 100 ते 200 एकरी जमिनी, 300 ते 400 तोळं सोनं तुकोबारायाकडे गहाण होतं बरं का. पुणेकर, तुम्हाला खाऊ घालू वाटत नाही कोणाला. 25 बैलगाड्या. या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय, तो वारकरी संप्रदाय. सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्याचा विचार केला जगद्गुरु तुकोबाराय, दुसरे छत्रपती शिवाजी महाराज. बाकी मला माहित नाही आणि मला गरज बी नाही या दोघांच्या पुढे विचार करायची.
बाकी सगळे निस्ते बोलत्यात, करीत तर काही नाही. ह्यांना फक्त माझी गाडी, माझी माडी, माझी दाढी, माझी बॉडी, माझ्याच बायकोची गलगल साडी, बस. तुझी दाढी जळू दे पण माझी पिढी पेटू दे. लोकच लय स्वार्थी निघाले दादा कलियुगात. पण हे म्हणा जाऊ दे तिकडे, आपल्याला काय करायचंय? आपण फक्त बोलावं विठ्ठल, पाहावं विठ्ठल, करावं विठ्ठल. काय भाकडी भानगडीतच पडायचं नाही बघा. आयुष्य लय दुःखी जातंय. कोण आला आणि कोण गेला म्हणलं की लय टेन्शन येतंय, कारण कधी कोण येईन आणि कोण जाईन ह्याचा भरवसा कलियुगात. त्यामुळे टीव्ही न लावलेलाच बरा. हा, लय अवघड आहे दादा, हे कलियुग आहे. इथं कसं आहे, गोरी बायको केली तरी म्हणतात बाबा याला बरी दिली, आणि काळी केली तरी म्हणतात आई गो याला बरी केली. मग काय ब्रह्मचारी ठेवतात त्याला? अरे बायको तर करू द्या. लई लोकांचं सांगत नाही, पर्सनल एक्सपिरियन्स. शांत किर्तन केलं, नुसतं नेबळाट होत, नुसतं उभा राहतं, त्याला काय कळाय हे. आणि जरा हसून खेळून एनर्जीने किर्तन केलं, गेलतो कीर्तनाला, एक तर काय नाही जातीला, पण नाचू नाचू जिरी होती. करू काय, मरू का मरू, मारता का? अरे जगू तर द्या. लोकांचं लईच अवघड आहे महाराज. मला तर विनंतीच आहे, अनंत वाचाळ तुकोबाराय म्हणले, लोक जैसा ओक धरिता दरवेना, लोकांचं तोंड वाकरी कुठं हात लावता.
बरोबर ते बरोबर. पतित पावना देवराया.
आसमान में जितने सितारे हो उतने भी अगर शत्रु हो, आसमान में जितने सितारे हो उतने भी अगर शत्रु हो, आपका बाल न बाका हो अगर हरी साथ हो. जगाचा मालक पाठीशी आहे ना. अरे संकटाला म्हणावं किती अडफटे घाल, अरे दुःखांना म्हणावं कितीही त्रास दे, विश्वाला म्हणावं कितीही नावं ठेवा, अरे जगाला म्हणावं किती पाय खेचा, फक्त माऊलींना विनंती करा तुमची ऊब आम्हाला लागावी, आम्ही जगाच्या पातळीवर यश मिळवू. फक्त ज्ञानोबारायांची तुकोबारायांची ऊब आम्हाला लागावी. ऊब खूप झाली कृपा.